मंडळी, राम राम, नमस्कार, जय महाराष्ट्र. आज 17 मार्च, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे ठिकठिकाणी जयंती साजरी केली जात आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. मंडळी, अनेक ठिकाणी आज जयंती साजरी केली जात आहे, तर सर्वांना हात जोडून एकच विनंती आहे की जयंती साजरी करताना विनाकारण झिपऱ्या वाढून छपरीपणा करू नका. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपण जयंती साजरी करतोय त्या ठिकाणी कोणतंही व्यसन करून जाऊ नका, जसं की दारू, गांजा, गुटखा, हे कुठलेही व्यसन करून जाऊ नका. आणि डीजे लावलेला आहे बऱ्याच जणांनी, पण ह्या डीजेवर जेवढे शक्य होईल तेवढी फक्त महाराजाविषयीच गाणी लावा आणि विनाकारण बिनाकामाचे कोणतेही वाकडे तिकडे गाणी लावून त्याच्यावर माकड नाच किंवा माकड चाळे करू नका. तरी ज्यांना ऐकायचं ते ऐकणार आहेत, ज्यांना नाही ऐकायचं ते नाही ऐकणार, पण तरीही सर्वांना पुन्हा एकदा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.